नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Agro solution आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा मे दोन हजार चोवीस आणि आज आपण थोडं बाजारभावाच्या मेमधले जे बाजारभाव आहे आल्याचे त्याविषयी आज थोडंसं क विश्लेषण करणार आहोत आणि जे चालू असलेले भाव आहे आपल्या भागातले त्या भावाविषयी आपण आज थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, फुलंब्री, सिल्लोड, कन्नड या तालुक्यामध्ये नऊ हजारपर्यंतची खरेदी आजच्या आज रोजी चालू झालेली आहे. म्हणजे आमच्या आजूबाजूला जे एक दोन सौदे झाले ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल या दराने जागेवरचे सौदे चालू झालेले आहेत. तर आजचा जो व्हिडिओ घ्यायचा आहे आपल्याला त्या व्हिडिओच्या पाठीमागचं एक कारण असं आहे की मेमध्ये शेवटपर्यंत काय बाजारभाव राहतील तर त्याविषयी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काय आहे की आपला व्हिडिओ बघणारे भरपूर शेतकरी आहे, जे आले उत्पादक शेतकरी शेतकरी व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही. आणि काय आहे की सबस्क्राईब करा जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनायला म्हणजे इंटरेस्ट येईल. बरेचसे शेतकरी काय करतात की जर समजा व्हिडिओ जर टाकला नाही तर फोन करून विचारतात की बा भाऊ किंवा साहेब एखादा आलेचा बाजारभावाचा व्हिडिओ हा बनवा. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाचा व्हिडिओ बनवत असताना आपल्याला बरीचशी माहिती ही काढावी लागते आणि असं जे रिअल आहे, जे चालू आहे त्या हिशोबावरच आपल्याला माहिती ही द्यावी लागते. आणि तुमच्याच आग्रहाखातीर मी बाजारभावाचे व्हिडिओ बनवतो, कारण मध्यंतरी मी बाजारभावाचे व्हिडिओ बनवणं हे बंद केले होते आणि परत फोन करत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या आग्रहाखातीर मी हे व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला असेच व्हिडिओ बनायला, मला बनवायला किंवा आपल्याला बघायला ही मजा येईल किंवा एक उत्साह वाटेल. शेतकरी मित्रांनो, मेची दहा दहा मे आहे, आजचा वार शुक्रवार. आज आपण आमच्या भागामध्ये आमच्या आजूबाजूला जे सौदे झाले ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल या दराने झालेले आहे आणि मध्यंतरी थोडा भाव विवास आलेला होता, म्हणजे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल किलो या दराने सौदे होत होते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शहाऐंशी सत्याऐंशीवर हे आले दिले. शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की बा मेमध्ये आल्याचे बाजार कसे राहतील आणि येणाऱ्या काळात हे आजार आल्याचे बाजारभाव हे कितीपर्यंत वाढतील आणि कसे वाढतील या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काय झालेलं आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आले ठेवलेले आणि म्हणजे प्रत्येक म्हणजे दहा ते पंधरा टक्के शेतकऱ्यांनी आले हे ठेवलेले. विषय असा झालेला आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणजे अवघ्या तीन ते चार टक्के शेतकऱ्यांना आले देण्याची इच्छा आहे, बाकी उर्वरित जे राहिलेले आठ ते दहा पर्सेंट शेतकरी हे खोडवा ठेवण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणजे सातारा आता साताऱ्याचे जे आजचे जे करंटचे रेट आहे ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल दराची भाव चालू आहे सातारा साईडला. म्हणजे आमच्या छत्रपती संभाजीनगरला नऊ हजार रुपये प्रति क्विंटल या दराचे भाव चालू आहे जाग्यावरची. तर बरेचसे शेतकरी काय म्हणत होते की बा मेमध्ये बाजार, तर बाजाराचा विषय असा झालेला आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की ह्या पंधरा दिवसामध्ये आम्ही जर दहा हजार रुपये प्रति क्विंटल जर भाव झाला तर आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर आम्ही आले देऊ अथवा आम्ही आले खोडवा ठेवण्याची आमची तयारी आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आले देणं हे थांबवलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज हे दोन तीनशे रुपयाची बाजार हे वाढलेले आहे. पण मग बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की बा बाजार हे बारा तेरा चौदापर्यंत जाईल आणि तेव्हा येतील तेव्हाच आम्ही आल्याची काढणीही करू. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे शेतकरी मित्रांनो की आता त्यांना काय वाटतं की बा आपण दोन महिने आले जर ठेवला आणि ट्रीटमेंट केली तर आणखीन आपल्याला वजनातही वाढ होईल आणि भावातही आपल्याला वाढ भेटेल. आणि त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आता आले होल्ड करणं चालू केले. पण असं जर एक चित्र बघितलं तर दरवर्षीपेक्षा यावर्षी म्हणजे खोडवा ठेवण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे आणि काही ठिकाणी खोडव्याचं प्रमाण हे कमी घट कमी होणार आहे किंवा घटणार आहे. कारण का की बरेचसे शेतकरी नवीन लागवडीच्या प्रयत्नामध्ये आहे आणि नवीन लागवडीसाठी पाण्याचं बॅलन्स वगैरे बघून बरेचसे शेतकरी खोडवा काढत आहे आणि काही शेतकरी आपल्या पेरणी होण्याच्या आधी प्लॉट काढत आहे, ज्या प्लॉटला रस्त्याचा अभाव आहे आणि इतर काही कारणामुळे प्लॉट काढत आहे. आणि जो उर्वरित संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जो राहिलेला आले आहे तो दहा टक्क्याच्या आतचा हा आले आहे. आणि बरं सातारा साईडच्या शेतकऱ्यांसोबत माझं काल परवा दोन दिवसापासून बोलणं झालं. सातारा साईडच्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडं पंधरा टक्क्याच्या आत हे आलेचं टोटल आतापर्यंत प्लॉट आहे. आणि जे व्यापारी सांगतात की सातारा चालू झालं, सातारामुळे तुमचे भाव कमी झाले, तर हे व्यापारीतल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं हे सरळ सरळ चुकीचं आहे. आणि काही शेतकऱ्यांनी असंही सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या साईडहून बेणं आणतो आणि तुमच्या छत्रपती संभाजीनगरचं बेणं आम्ही लागवडीच वापरतो आणि त्याच बेणंचं आम्हाला जे आहे तर तेच बेणं आम्ही डेव्हलप करून समजा आल्याचं प्रोडक्शन काढून तेच विकतो. त्याच्या तुमच्या बेण्यात आणि आमच्या बेण्यात अजिबात फरक नाही आहे. आणि शेतकरी आपले व्यापाऱ्यांचीच कुठंतरी दिशाभूल करत आहे. तरी शेतकरी मित्रांनो त्यांचं जे सातारा साईडचं जे आले आहे तर त्या त्या आल्याचं सध्या सुरुवात म्हणजे दोन महिन्यापासून त्यांच्याकडेही काढणी चालूच होती आणि जे पर्सेंटेज आहे काढणीचं त्यांचंही बरंचसं झालेलं आहे. बरेचसे शेतकरी म्हणतात की आमच्या काही गावामध्ये पंधरा टक्के तर काही भागामध्ये वीस टक्के, काही भागामध्ये दहा टक्के असं आलं आहे. पण गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये बराचसा म्हणजे कम कमी प्रमाणात आमच्याकडं पण सुद्धा आले आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की बा आल्याचा जो खो म्हणजे या येत्या मेच्या एंडिंग किंवा जूनच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये दरामध्ये बहुतांश प्रमाणात ही वाढ होईल, म्हणजे बऱ्यापैकी वाढ होईल असा बऱ्याचशा शेतकऱ्यांनाही वाटतं. आणि व्यापाऱ्यांचंही म्हणणं आहे की बा तुम्हाला जर खरंच आले ठेवायचं असेल तर मेच्या एंडिंग आणि जूनच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत आल्याचे बाजारभाव हे काही प्रमाणामध्ये वाढतील. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत दहा हजार रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत आम्हाला आले हे द्यायचं नाही अथवा आम्ही खोडवा ठेवण्याची आमची ही तयारी आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण जे रिव्ह्यू काढले त्या म्हणजे आपण शेतकऱ्यासोबत बोलणं झालं, व्यापाऱ्यासोबत बोलणं झालं, तर त्याच पार्श्वभूमीवर आपण हे अंदाज आपण देत आहोत. आणि आपण पहिल्यापासून ऑक्टोबरपासून अंदाज देत होतो, जेव्हा सहा हजार, आठ हजार, सात हजारपासून बाजार होते तर अकरा हजारपर्यंत बाजार गेले होते, तेव्हापासून आपण अंदाज देत आहोत. आजची कंडिशनमध्ये नऊ हजारची जे बाजार आहे त्याच बेसिकवर आपण आज पुन्हा हा अंदाज देत आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, आता जे ठेवणारे शेतकरी आहे हे जुने आणि पारंपरिक आले करणारे शेतकरी आहे की त्यांना एक मार्केटचा अनुभव आहे, त्या हिशोबानंच ते आले ठेवतात आणि त्यांना म्हणजे गायडन्सचीही गरज नाही आणि सांगण्याचीही गरज नाही. आणि जे नवीन शेतकरी आहे त्यांच्या आग्रहास्तव आपण हे व्हिडिओ बनवतो आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जे हे व्हिडिओ नॉलेजेबल व्हिडिओ, जे भावाचे व्हिडिओ आणि इतर जे आपण आल्याच्या ट्रीटमेंटविषयी किंवा फर्टिलायझरविषयी किंवा इतर पिकांच्या विषयी आपण जे व्हिडिओ बनवतो ते पूर्ण अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवतो. आपल्या व्हिडिओमध्ये कुठल्याच कंपनीचं किंवा कुठल्याच प्रोडक्टचं आपण मार्केटिंगही करत नाही. आणि माझं असं म्हणणं आहे की ज्या आपला हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ बनवण्यास एक प्रेरणा मिळेल, एक ऊर्जा मिळेल आणि आम्ही असेच आपल्यासाठी एक नवनवीन आपल्यासाठी शेतकरी बांधवांसाठी व्हिडिओ बनवू, जेणेकरून आपल्या सेवेमध्ये आम्हाला काम करा करण्यासाठी जी ऊर्जा मिळेल. आपण कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.